नमस्कार. आज माझ्यासोबत आहेत विजय पोहणकर. विजय पोहणकार राजकीय विश्लेषक आहेत आणि 12 बलुतेदार संघटनेचे राज्य प्रवक्ता आहेत. विधानसभेच्या निवडणुका जवळपास पार पडल्या आणि यामध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार किंवा महायुतीचे आमदार मोठ्या संख्येनं आलं. असं वाटत होतं की राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकानंतर जे काही लोकसभेमध्ये परिवर्तन झालं तशाच स्वरूपाचं काही परिवर्तन विधानसभेमध्ये सुद्धा होईल. पण विधानसभेमध्ये ही वेगळीच परिस्थिती पाहायला मिळाली, ज्यामध्ये महायुती असेल, घटक पक्ष अजून तिसऱ्या आघाडीचे लोक असतील, यांच्यामध्ये सुद्धा खूप मोठा पराभव झाला. विजयराव, मला हे सांगा की या निवडणुकीचं किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एवढं परिवर्तन किंवा असं का व्हायचं कारण काय?
याला प्रामुख्याने आपल्याला तीन अँगलनी जावं लागेल. ही निवडणूक जी झाली ती निवडणूक विचित्र लेवलला गेली. जनतेला न पचलेला पहिला विषय आहे की एवढ्या मोठ्या वास्टवर महायुती आली, हा जनतेला न पचलेला विषय आहे. मी त्याच्यात भाष्य करणार नाही.
बरं.
पण तो विजय कसा झाला? लोकसभेला महायुतीला आलेला पराभव, त्यातून 5 महिन्यामध्ये त्यांनी आणलेली लाडकी बहीण योजना, त्यांनी घेतलेलं अनेक निर्णय, ते कसे पोचवले आणि लोकांच्यामध्ये ती संशयाची पाल चुकचुकत आहे ती म्हणजे EVM.
बरोबर.
याच्यावर प्रचंड लोकांचा रोष आहे. इव्हन भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांना हा विजय अपेक्षितही नव्हता. महायुतीच्या अनेक लोकांना 150 160च्या वर ते बोलत नव्हते. चाणक्यसारखे असेल, अनेक सारे ज्यांनी एक्झिट पोल घेतले, 170च्या वर कुणीच महाराष्ट्रामध्ये महायुतीला दाखवलं नव्हतं आणि 225पर्यंत 230पर्यंत महायुती गेली.
बरं.
आणि EVMचा जर विषय केला तर EVMमध्ये अनेक ठिकाणी असे प्रूफमेंट आलेत की एकसारखे मतदान आहेत. काही लोकांना त्यांच्या घरातले 65 मतदान असताना 4 मतदान आले. अनेक ठिकाणी पारिवारिक विषय आलेत. त्याच्यामुळं या विषयाकडे EVM नक्कीच संशय आहे. पण माझा दुसरा प्रश्न आहे सर्व राजकीय पक्षांना, जर EVMबद्दल लढाई सुरू आहे तर मग बाकी पक्ष का बोलत नाहीत?
बरोबर.
ॲक्च्युली भारतामध्ये EVM जे आणलं त्याला सगळ्यात प्रथम जर कोणी विरोध केला होता तर तो VP सिंगांनी केला होता. ठराव कोणी आणला? काँग्रेसच्या कालखंडात आणला.
बरं.
तो पास झाला, काँग्रेसच्या कालखंडात पास झाला. पहिले इलेक्शन काँग्रेसच्या याच्यामध्ये झालं. एवढा मोठा देश असताना आणि जे प्रगत देश म्हणतात, भारत हा विकसनशील देश आहे, हा विकसित देश नाही.
बरोबर.
मग विकसित देशात जर बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जाते तर इथं EVMवर घ्यायची काय गरज होती? हा पहिला मुद्दा होता. मला असं वाटतं की काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांनी ज्या दोन आघाड्या तयार केल्या, इंडिया किंवा NDA, हे चट्टेबट्ट्यात यांना अमेरिकन जी पद्धती आहे, राजकीय पद्धती, डेमोक्रेटिक आणि रिपब्लिकन.
हं, हं. बरं.
अमेरिकेमध्ये तुम्ही कुठलाही पक्ष स्थापन करू शकता, पण तुम्हाला एका कुठल्या तरी आघाडीमध्ये जावं लागतं. एक तर डेमोक्रेसीमध्ये जावं लागतं, एक तर रिपब्लिकमध्ये जावं लागतं.
बरं.
भारतामध्ये हीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीला आणि काँग्रेसला हवी आहे.
हं.
हे दोघेही जण एकाच विचारसरणीचे लोक आहेत, याच्यामध्ये काही दुमत नाही.
हं.
त्याच्यामुळे EVM हे दोघांनी थोपलेलं आहे. मला तर कधी कधी संशय येते की 10-15 वर्ष तुम्ही सत्ता करा, 10-15 वर्ष आम्ही सत्ता करू, बाकीच्यांनी काहीच करायचं नाही.
हं, हं.
म्हणून तिसऱ्या आघाडी किंवा तिसरा फ्रंट या देशामध्ये उभा राहू नये याचं हे सुनियोजित षडयंत्र आहे.
हं, हं, हं. हं, हं.
राहिला प्रश्न महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा महायुती कशी जिंकली, तर नक्कीच मायक्रो प्लॅनिंग भारतीय जनता पार्टीने केलं आणि तिन्ही पक्षांनी आपले मतं ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न केला आणि ते केले बऱ्याचपैकी, अनेक ठिकाणी ते दिसलं.
हं. हां, हां. हं, हं. हं, हं.
EVMच्या माध्यमातून तिसऱ्या फ्रंटचे मतं गेलेत हे बऱ्याच ठिकाणी दिसतंय.
हं, हं, हं.
आता ते कोर्ट मॅटर व्हावं किंवा नाही व्हावं किंवा जनतेने कसं बघावं तो त्यांचा विषय आहे.
हं, हं, हं.
पण भारतीय जनता पार्टीने संघाच्या जवळपास सर्व शाखा ह्या कार्यान्वित केल्या होत्या.
हं, हं. बरं.
विशेषतः मी ज्यावेळेस ग्राउंड फ्लोअरला फिरत होतो, मी ग्रासरूटला जात होतो, जनतेमध्ये जात होतो, तर माझ्या असं लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीनं बजरंग दल असू देत, विश्व हिंदू परिषद असू देत, विद्यार्थी परिषद असू देत, कामगार आघाडी असू देत, शिक्षक आघाडी असू देत, अशा सगळ्या आघाड्यांना एकमेव पाठवलं की मतदान नका मागू, फक्त मतदानाचा टक्का वाढवा.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि या 26 प्रकारच्या यंत्रणा भारतीय जनता पार्टीने वापरल्या आणि त्यांनी हळूहळू त्या सगळ्या यंत्रणांनी एकच केलं. ॲज अ संपादक तुम्ही प्रल्हादजी दातारकडे यायचं की प्रल्हादजी मतदान वाढलं पाहिजे.
हं, बरं.
काय होतं की भारतीय जनता पार्टीचा जो वोटर बरेचदा घरात राहतो किंवा जो बौद्धिक वर्ग घरात राहतो, ज्याला आपण बौद्धिक वर्ग म्हणतो, मी म्हणत नाही, कारण की जो माणूस नॅशनल कार्य करत नाही, राष्ट्रीयत्वाचं कार्य करत नाही, मी त्याला बौद्धिक म्हणत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरं.
पण त्याची एक व्याख्या आहे की बौद्धिक लोक बरेचदा जात नाहीत, अनेक कॉर्पोरेटर वोटिंगला जात नाहीत, खूप मोठा व्यापारी वर्ग कारणं असतात त्याला, उमेदवाराचे कारणं असतात, न आवडलेले लोक असतात, पण त्यांनी गेलं पाहिजे, भलेही त्यांनी नोटा दाबला पाहिजे, पण त्यांनी गेलं पाहिजे.
बरोबर. हं, हं. हं. हो, हो. बरं.
पण तो रेशो त्यांनी वाढवला आणि साहजिकच काय झालं की भारतीय जनता पार्टीचं कटेंगे बटेंगे, एक है तो नेक, सब सेफ है.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
माझं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीने या विषयापेक्षा पढेंगे तो आगे बढेंगे हा नारा द्यायला हवा होता,
हं. हं, हं.
पण तो दिला नाही.
हं, हं, हं.
हिंदू मुस्लिम केलं. माझं म्हणणं आहे की फडणवीसजी 99% भाषणामध्ये विकासावर बोलले, मला माहिती आहे विकासावर बोलले, 5% ज्या रोषने ते हिंदू मुस्लिमांच्या रोषावर बोलले.
बरं. हं, हं.
आता त्यांचं असंही म्हणणं असेल की बा पुढून आलं म्हणून आम्ही केलं, जमियत उल्लाने पाठिंबा दिला, कुठल्या बेसिकला दिला, मग तो काँग्रेसलाच का दिला, अशा अनेक प्रकार आहेत.
हं.
या सगळ्या गोष्टीचा परामर्श जर काढला तर महायुतीचा या 5 महिन्यामध्ये लोकांचं डायव्हर्शन करण्यात ते यशस्वी झाले.
हं, हं.
EVM आहेच, EVMचा घोटाळा आहेच, हे यात मला दुमतच नाही.
बरं.
हो, EVMचा त्यांनी वापर केलाच, याबद्दल दुमत नाही, पण त्यांनी सोबत सोबत हे कामंसुद्धा केले, ते एका गोष्टीवर स्टील राहिले नाहीत असं मला वाटतं.
हं, हं. हं, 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 हं. मग असं असताना आता EVMच्या बाबतीत काँग्रेसचे नेते वगैरे असे ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि तुम्ही म्हणता की खरंच EVMचा धोका आहे आणि बऱ्याच ठिकाणी ही चर्चा होते आणि हे जवळपास पटले आहे भारतातल्या किंवा नागरिकांना, मतदारांना. मग असे असताना आगामी काळामध्ये EVM किंवा या बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, यासाठी सर्व पक्ष एकत्र काय येत नाही?
मुद्दा तोच आहे ना की माझं म्हणणं तेच आहे की काँग्रेस आज विरोधात उभी राहते.
हां. हो.
सध्या बाळासाहेब आंबेडकर EVMच्या विरोधात कंटिन्युशनमध्ये लढतात आहेत, अनेक आंबेडकरी चळवळी EVMच्या विरोधात लढतात आहेत.
बरोबर. हं, हं.
माझं म्हणणं आहे की जनतेच्या मनात रोष आहे ना, संशयाची पाल आहे ना, लोकशाही आहे ना या देशामध्ये, या देशामध्ये संविधान आहे ना, मग तुम्ही जनतेचं मत का ग्राह्य धरत नाही?
बरोबर. हं. हो, हो. हं, हं. बरोबर. संशय आहे तो संशय कल्लोळ.
संशय आहे तर मग संशय दूर करा.
बरोबर. हे निवडणूक आयोगाचं.
निवडणूक आयोगावर संशय आहे, या सत्तेवर रोष आहे लोकांचा, तर माझं म्हणणं आहे की सर्वांनी निष्पक्षपणे बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, मग लोकांना काही राहणार नाही, लोकांचं काही म्हणणं राहणार नाही.
हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
बॅलेट पेपरवर तुमचं मतदान आहे, तुम्ही कोणाला ठसा मारला, तुम्ही तुमचं पेटीत टाकलं, ते होऊ देत.
हो, हो, हो.
आता तो कालखंडही गेला भारतातला की मतपेट्या लुटल्या जातील, हे जातील, तो आता तेवढा काही नाही.
हं, हं, हं. नाही.
इथल्या प्रशासनावर मला विश्वास आहे, इथल्या पोलीस यंत्रणेवर मला विश्वास आहे, इथल्या मिलिटरीवर मला विश्वास आहे, इथल्या न्यायव्यवस्थेवर मला विश्वास आहे.
हं, हं, हं. हं.
तो एक कालखंड होता की बूथ लुटल्या जात होते, पण आता तो धोका इथं नाही.
हो.
पण हा दरोडा आहे, EVM हा एक मोठा दरोडा आहे.
बरोबर. हं, हं, हं.
मग या दरोड्याला कुठंतरी समाप्त करण्यासाठी सर्व पक्षांनी
हं, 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 हं.
त्याच्यावर यावं आणि EVM या देशातून हद्दपार करावं, बॅलेट पेपरवर घ्यावं, हेच माझं
हं, हं. हं. नाही, म्हणजे लोकशाही जर वाचवायची असेल आणि हा देश लोकशाहीवर चालणारा देश आहे, त्यामुळे लोकशाही वाचवण्यासाठी EVM सारखं असं जे जे काही आता फॉरेस्ट हे मॅटर आलेलं आहे आणि ज्यामुळे देशातील मतदार संभ्रमात आहे, त्यामुळे हा संभ्रम दूर करण्यासाठी निवडणूक आयोगांनी पुढाकार घेतला पाहिजे. मध्यंतरी न्यायालयामध्ये असं प्रकरण दाखल झालं, पण न्यायालयाने ते फेटाळलं. त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचे यावेळेस कमी आले म्हणून तुम्ही असं म्हणता आणि काही राज्यामध्ये तुमचे जेव्हा येतात तेव्हा तुम्ही EVMला विरोध करत नाही.
माझं मुद्देच एक्झॅक्टली हे वेल प्लॅन, शांत डोक्याने केलेला सगळा हा प्रकार आहे.
हं, हं.
एक तू घे, दोन आम्ही घेतो,
बरं.
दोन तू घे, चार आम्ही घेतो.
हं, हं.
म्हणजे हा जो प्रकार समोर येईल त्यावेळेस तसं म्हणता येईल.
हां.
माझं म्हणणं आहे की सारखे मतं कसे पडू शकतात, किंवा एका गावात जर 400 मतदान आहे तर तिथं 600 मतदान कसं होऊ शकते?
बरोबर. हा तर फार मोठा संशय आहे.
मग हे कसं घडलं?
हं, हं.
अनेक ठिकाणी लोकांना बॅटरीवर संशय घेतला, EVMची बॅटरी 99% राहिलेली आहे.
हो, हो.
असे अनेक टेक्निकली आहेत. मी त्या टेक्निकलचा मास्टर माइंड नाही किंवा मी इंजिनियर नाही, पण माझं एकच म्हणणं आहे की मी या देशाचा नागरिक आहो आणि मला संशय जर आहे तर त्या देशातल्या सत्तेने आणि निवडणूक आयोगाने तो संशय दूर करावा.
हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
मागच्या 5 आता अनेक लोकांचं म्हणणं आहे की लोकसभेला महाविकास, मी महाविकास आघाडीचा समर्थक नाही किंवा मी भारतीय जनता पार्टीचा याचाही समर्थक नाही.
बरं. हं, हं, हं.
मी ॲज अ न्यूट्रल एक विषय मांडतोय की लोकसभेला आलं म्हणून त्यावेळेस महाविकास आघाडीला खूप खुश होते, फटाके फोडत होते.
हं, हं. हं, हं, हं.
आज ते म्हणतात की हा चुकीचा निर्णय आला, 50च्या अंदर घेरात घेतलं, नक्कीच संशयाला जागा आहे.
हं, हं, हं. हं, हं.
मग त्यावेळेसच तुम्ही म्हणायला पाहिजे होतं की आम्हाला विजय मिळाला, आता यापुढे EVM वापरता कामा नये.
हं, हं. बरं.
हे महाविकास आघाडीने त्यावेळेस का बोलले नाहीत? त्यावेळेस हे बोलायला पाहिजे होतं की आमचा जरी विजय झाला तरी आम्हाला EVM नको आहे,
हं, हं. हं. नको. हो, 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 हो.
नको आहे.
हं, हं, हं.
माननीय पवार साहेबांनी ते बोलायला पाहिजे होतं, शिवसेनेने ते बोलायला, उद्धव ठाकरेंनी ते बोलायला पाहिजे होतं, सगळ्यांनी त्या विषयावर बोलायला पाहिजे होतं.
काँग्रेसच्या नेत्यांनी पण बोला.
काँग्रेसच्या नेत्या, काँग्रेसचंच पाप आहे हो.
बरं.
EVM आणणं हे काँग्रेसचंच पाप आहे, हे काय भारतीय जनता पार्टीचं पाप नाही आहे. EVM आणलंच मुळात काँग्रेसने, त्याला समर्थन अनुमोदन दिलं माननीय अटलजींनी, अटल बिहारी वाजपेयींनी त्याला समर्थन दिलं, प्रकाश खरातांनी त्याला समर्थन दिलं होतं, सगळ्यांनी समर्थन दिलं EVMला.
हं, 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 हं. हं, हं. हां.
EVM हा म्हणजे फक्त VP Singh, माजी पंतप्रधान VP सिंगांनीच फक्त त्याला विरोध केला की EVM या देशामध्ये योग्य नाही.
हं, हं, हं. बरं.
म्हणून याच्यावर आता न करता भारतीय जनता पार्टीने महायुतीने केलेलं पूर्ण नियोजन आणि महाविकास आघाडीचा ओव्हर कॉन्फिडन्स,
हं, हं, हं. बरोबर.
अति आत्मविश्वास वाढला होता.
हं, हं.
मी माझ्या एका सोशल मीडियाच्या एका विजयनामाच्या याच्यावर मी लिहिलं होतं की प्लॅटफॉर्मवर मी ते सांगितलं होतं की काँग्रेस महाविकास आघाडी आत्मविश्वासाने वाढवते, अहंकाराने हे पडेल, त्यांचा पराजय होईल.
प्लॅटफॉर्मवर. हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
हे मी इलेक्शनच्या 20 दिवस आधी सांगितलं होतं.
महाविकास आघाडी बाबतीत.
महाविकास आघाडी मी स्टेटमेंट केलं होतं की हे असं होईल.
हं. हं, हं.
या महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये फटका बसला थर्ड फ्रंटला, मग ते वंचित असू देत किंवा प्रहार असू देत किंवा जे तिसरा अलायन्स उभं राहिलं होतं ते असू देत किंवा हितेंद्र ठाकूरचा पक्ष असू देत, जे छोटे छोटे पक्ष होते यांना खूप सारा त्याचा डिसएडव्हान्टेज पडला, त्यांना फटका बसला या गोष्टीचा.
हो. हं. हं, हं. हं, हं, हं.
नियोजन कसं करावं तर खरंच भारतीय जनता पार्टीने निवडणुकीचं नियोजन केलं.
बरं.
सर्व यंत्रणा, ज्याला धर्म सांगता येईल त्याने धर्म सांगितला, ज्याने बौद्धिक वापरता त्याने बौद्धिक, ज्याला व्यापारी आघाडी वापरता येईल त्याने व्यापारी आघाडी वापरली, कारखानदार वापरले, भांडवलदार वापरले, अनेक साऱ्या गोष्टी आहेत.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
मला कधी कधी वाटतं की 5 महिन्याआधी ज्या जनतेचा जो रोष होता तो रोष 5 महिन्यात कसा क्लिअर झाला.
हं, हं.
आता मुख्यमंत्री जी म्हणजे एकनाथजी शिंदे म्हणतात की आम्ही लाडकी बहीण योजना, आम्हाला लाडक्या बहिणींना मदत, नक्कीच नक्कीच लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट त्यांना झालेला आहे, याच्यात दुमतच नाही.
हं, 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 हं. बरोबर.
पण शेतकऱ्यांचे प्रश्न संपले होते का?
नाही.
इथले आरक्षणाचे प्रश्न संपले होते का?
नाही.
नाही. कापसाचा भावाचा विषय संपला होता का? नाही. सोयाबीनच्या भावाचा विषय संपला होता का? नाही.
नाही.
विद्यार्थ्यांचा विषय प्रलंबित आहेत, बेरोजगारी, अनेक MIDC, अनेक प्रश्न इथं प्रलंबित असताना 15 दिवसामध्ये लोकांचं डोकं डायव्हर्ट करणे, ब्रेन वॉश करणे आणि त्या ब्रेन वॉशमधून आपली सत्ता करणे आणि मताचं विभाजन करणे.
बेरोजगारी, महागाई. हं, हं.
महायुती मताचं विभाजन करण्यात परिपूर्ण झाली. आणि मी या तुमच्या या विचारपीठावरून, तुमच्या या डायसून मला हे सांगायचं आहे की आता काँग्रेसने आपला अहंकार गायब करून तिसऱ्या अलायन्ससोबत वंचित बहुजन आघाडीवर सन्मानानं आमंत्रित करून सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण की तुम्ही जर पर्सेंटेज बघितलं वोटिंगचं तर आजही जर हे लोक आले, एकत्र आले, म्हणजे थर्ड अलायन्सला जर महायुतीमध्ये जर मानाचं स्थान दिलं तर आजही भारतीय जनता पार्टी 46वर येते.
हां हां हां. हो हो.
आम्ही तो सगळा विषय काढला तर 46च्या वर आमदार त्यांचे येऊ शकत नाहीत. पण नाना पटोले असतील, मी वैयक्तिक नाही म्हणत, पण नाना पटोले ॲज अ अध्यक्ष आहे म्हणून तुम्हाला सांगतो की काँग्रेसची जी टीम होती त्या टीमनी वंचित बहुजन आघाडीला किंवा तिसऱ्या अलायन्सला एक सन्मानपूर्वक घ्यायचं होतं, चर्चा करायची होती. संवादातून सगळं काही होतं आणि दोन्ही पक्षांनी ताटर भूमिका न घेता एक अजेंडा असा हवा होता की या देशाला, या राज्याला आपल्याला एक बहुजनांचं राज्य, एक बळीराजाचं, एक शेतकऱ्यांचं राज्य आपल्याला घेऊन जायचं आहे आणि त्याच्यावर त्यांनी लढला पाहिजे.
बरोबर. यातून विजूभाऊ तुम्हाला असं नाही वाटत की या राज्याचे जे प्रादेशिक पक्ष असतील, मग ती शिवसेना असेल, शरद पवारांचा राष्ट्रवादी असेल आणि थर्ड अलायन्स असतील, हे प्रादेशिक पक्षच जवळपास थांबवल्यासारखं नाही केलं का BJPने यावेळेस? म्हणजे काँग्रेस आणि भाजप हे देश पातळीवरचे पक्ष आणि प्रादेशिक पक्षाचा थांबवण्याचंच काम केलं नाही का?
तुम्हाला या दोन्ही पक्षाचा इतिहास मी सांगतो थोडंसं. काँग्रेसने सुद्धा एकच प्रयत्न केला की प्रादेशिक पक्ष संपवण्याचं काम त्यांनी पण केलं, त्यांनी पाप काँग्रेसने सुरू केलं. भारतीय जनता पार्टीने कळस रचला. भारतीय जनता पार्टीने अकाली दल सोबत पार्टनरशिप केली, अकाली दल संपवलं.
हो,
मायावती कुठं आहेत माहिती नाहीत लोकांना, मायावतीला संपवलं.
बरोबर.
त्यानंतर बिजू पटनाईकचा पक्ष तिथं संपवला. त्यानंतर शिवसेनेचा फोडफाड करून शिवसेना संपवली. राष्ट्रवादीचा नामोनिश करण्याचा प्रयत्न केला, दुसरी अलायन्स उभी केली.
हो.
त्यानंतर माजी पंतप्रधान देवगौडांचा पक्ष संयुक्त जनता दल तोही संपवला. भारतीय जनता पार्टीने ज्याच्या ज्याच्यासोबत मैत्री केली, काँग्रेसने मैत्री केली, काँग्रेसने तरी थोड्याफार प्रमाणात या देशाचं संविधान घाबरत का होईना पाळण्याचा प्रयत्न केला.
काँग्रेसने पण.
भारतीय जनता पार्टी तेही पाळत नाही. भारतीय जनता पार्टीने मित्रत्व केलं, मित्रत्व संपवत, मित्रांना पहिले संपवा. महाराष्ट्राचं उदाहरण जर घ्यायचं असलं तर भारतीय जनता पार्टीला कोण ओळखायचं?
हो, शेठ शेठ.
शिवसेनेचा पक्ष, शिवसेनेचं बोट पकडून भारतीय जनता पार्टी मोठी झाली महाराष्ट्रात.
हो, महाराष्ट्रात. हो.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीला सोबत घेतलं आणि 1989 पासून या इथं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला लहान बाळ म्हणून पुढं आणण्याचा प्रयत्न केला. त्याच पार्टीला संपवलं.
हो.
हे राजकारणात चालत असतं. राजकारणात बघा, राजकारणात असं असते की मी मोठा कसा होईल, तो अजगर कसा लांब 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 होत राहतो, तसं भारतीय जनता पार्टीचं आहे.
बरोबर.
भारतीय जनता पार्टी छोट्या छोट्या पक्षांना गिळंकृत करणार आहे.
बरोबर.
मागच्या वेळेस त्यांच्यासोबत 6 पक्ष होते, आता कुठं आहेत ते 6 पक्ष?
हो. नाही.
कुठंच नाहीत. फक्त भारतीय जनता पार्टी एक, राष्ट्रवादीचा एक गट आणि शिवसेनेचा एक गट, ज्याला ॲथोराईज चिन्ह भेटले तो भाग वेगळा आहे, पण त्यांनी ते तोडलेले गटच आहेत.
हां हां हां.
मला उद्याचं भविष्य एकनाथरावजी शिंदे किंवा अजितदादांचंही धोक्यात दिसतं.
बरं
हे उद्या भारतीय जनता पार्टी यांना गिळंकृत करणार नाही याच्यावर मी साशंक आहे.
बरं. मग आता हे सर्व आता जवळपास आलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या निवडणुका ठरलेल्या आहेत, मोठ्या संख्येनं भाजपाची महाविकास आघाडी लोक आहे, मुख्यमंत्री कोण असेल विचार?
हे बघा, नियम जर जो नियम म्हणतो किंवा जे सतसत विवेक बुद्धी म्हणते, ज्यांच्या नेतृत्वात हे इलेक्शन लढलं गेलं तोच माणूस मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि योगायोगानं मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात लढलं गेलं, त्याच्यामुळे पहिला क्लेम त्यांचा आहे, त्यांनी तो टाळला. त्यांच्यावर काय आलं असेल तो त्यांचा विषय, अंतर्गत विषय, त्यात मी बोलणार नाही.
हो.
पण सेकंड लिडिंग जी मेन त्यांच्या पक्षाची केली ती फडणवीसांनी केली.
बरोबर.
आता जी चर्चा सध्या सुरू आहे की ती चर्चा सुरू आहे की मराठा चेहरा दिला गेला पाहिजे महाराष्ट्रामध्ये, पण मला नाही वाटत की फडणवीसांशिवाय कोणी दुसरा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा होईल.
हां. बरं.
कारण की फडणवीसांनी केलेली व्यूहरचना त्यांना सॅल्यूट आहे.
हो.
ज्या माणसाने जे चांगलं काम केलं ते चांगलंच काम केलं, त्याला काही दुमत नाही.
बरोबर.
त्यांची व्यूहरचना, त्यांना जे अभिमन्यूसारखं घेरलं गेलं, चक्रव्यूह टाकला गेलं होतं, त्यांनी तो पार केला, तो तोडला आणि साम दाम दंड भेद कुठलाही प्रयोग त्यांनी ठेवला नाही.
बरोबर. म्हणजे राजकारणात जे जे काही करायचं ते ते त्यांनी केलं.
ते सगळे प्रयोग त्यांनी केले,
म्हणजे प्रेमात आणि युद्धात म्हणतात सर्व काही माफ असते.
ते फडणवीसांनी सगळं केलं. त्यांनी वरच्यांचा वरिष्ठांचा विश्वास संपादन केला आणि स्वतः जबाबदारी घेतली
हो. बरोबर.
आणि त्यांनी आज विजय मिळवून दिला. मग तो कसा मिळवून दिला, काय मिळवून दिला, याला जो जिता वही सिकंद, बस याच्यावर.
सिकंदर, बरोबर. एकंदरीत राज्यातील परिस्थिती आणि त्या अनुषंगानं जे काही समीकरणं घडले, मग ती लाडकी बहीण योजना असेल, सरकारच्या योजना असतील, बेरोजगाराच्या बाबतीत काय असेल, हे सर्व विषय कमी अधिक प्रमाणात जवळ घेत बाजूला सारत राज्यामध्ये महाविकास आघाडीला थांबवत महायुतीचं प्रस्थ वाढलेलं आहे. आणि अशा वाढलेल्या परिस्थितीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस असतील असंही विजयरावांचं म्हणणं आहे. अजून विजयराव तुम्हाला काय सांगता येईल?
बघा, आता जे चित्र आहे ते प्रथमतः 1960ला महाराष्ट्र स्थापन झाला. 1960 नंतर प्रथमतः या राज्यामध्ये विरोधी पक्षनेता नसेल, हे दुर्दैव आहे.
हो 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 हो
आणि भारतीय जनता पार्टी एवढी सतत विवेकबुद्धी ठेवणार नाही की विरोधी पक्ष देईल, मला नाही वाटत. कारण की त्यांनी केंद्रातसुद्धा ते तसं केलेलं आहे.
हो.
10 वर्ष हा देश विदाऊट विरोधी पक्षनेता चालला आहे, राज्यात ते होईल. नियमानुसार 29 आमदार कुणीही एका पक्षाचे आलेले नाहीत ज्याला विरोधी पक्षनेता म्हणता येईल.
बरोबर.
त्याच्यामुळे पुढचे 5 वर्ष यांनी सरकार हे जनतेचं आहे त्या बेसिकवर चालवावं. विरोधी पक्षनेता नाही म्हणून आम्ही मनमानी कारभार करू तर उद्रेक वाढेल.
बरोबर.
आणि उद्रेकाची रूपरेषा तुम्हाला सांगतो, ही भयावह जाईल.
बरं.
महाराष्ट्र सध्याच्या आकलनात जातोय तो भयावह जाईल. पुढच्या 5 वर्षामध्ये जर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात झालेलं सरकार हे जर व्यवस्थित चाललं नाही तर जनतेचा रोष खूप वाढेल, कारण लोकांना हे पटत नाही आहे, हे पटत नाही.
बरं. बरोबर आहे.
त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला माझी विनंती आहे की त्यांनी सत्सद्विवेक बुद्धीने, शांततेने विरोधी पक्षनेता द्यावा आणि हे सरकार चालवावं, की जेणेकरून जनतेचे प्रश्न, खरे जनतेचे प्रश्न हा विरोधी पक्षनेता उचलत असतो आणि तो त्याचा अधिकार आहे आणि तो दिला गेला पाहिजे.
बरोबर. बरोबर. भाजपाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा विरोधी पक्ष हा सत्तेवर एक अंकुश असते असं म्हटलं होतं. कारण सत्ता म्हणजे एक प्रकारचा मोठा हत्ती आणि त्याच्यावर आरूढ, सत्तेवर आरूढ होऊन जो त्याच्यावर बसणारा हत्तीवर असते त्याच्या हाती अंकुश असते आणि ते अंकुश म्हणजे विरोधी पक्ष असते. आणि हा अंकुशच जर महाराष्ट्रामध्ये नाही राहिला तर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये असं बेधुंद सत्ता जर चालली तर निश्चित त्याचा प्रचंड असंतोष राज्यातील जनतेला पाहायला मिळेल.
अनेक निवडणुकीच्या कालखंडातले व्हिडिओ व्हायरल झाले सोशल मीडियाला, बेधुंदशाही अनेक ठिकाणी दिसली आणि त्याचा उद्रेक कसं आहे, अनेक पोलिसांवर सुद्धा हात घातण्याचे प्रकार झाले.
हां हां. हो. बरोबर.
म्हणजे तुम्हाला प्रशासन मान्य नाही का? मदमस्त सत्ता ही घातक असते, मग ती कोणत्याही पक्षाची असू देत, मग ते इंदिरा गांधीच्या कालखंडातले असू देत किंवा ते नरेंद्र मोदींच्या कालखंडातले असू देत, सत्ता ही सौम्यतेने वागवायची असते, सत्ता ही शांततेने करायची असते.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे सत्तेचा माज येऊ नये म्हणून तो अंकुश हवा असतो.
बरोबर. हां.
म्हणजे तो हस्ती जर माजला तर तो अंकुश त्याला काबूत ठेवतो, म्हणून विरोधी पक्षनेता हा असलाच पाहिजे,
हो हो. म्हणजे त्याच्यावर बसताना माहूत.
तो त्याला सांभाळेल. म्हणून पुन्हा सांगतो की पुढचे 5 वर्ष खूप मोठी जबाबदारी कोणत्याही मार्गाने का होईना आज महायुतीला भेटलेली आहे. ज्या ज्या मार्गाने त्यांना भेटली असेल त्या त्या मार्गाने त्यांनी ती घेतली, ती स्वीकार त्यांनी करावा. जनतेचा जनादेश आम्ही असं म्हणू की जनादेश तुम्हाला भेटला, त्याचा उपयोग कसा करता, कारण की अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये प्रलंबित आहेत.
हो हो.
रस्ते, वॉटर, गटर, मीटर म्हणजे हा विकास नाही.
बरं.
खूप चांगले फ्लायओव्हर बांधलेत, खूप सारे हायवे बांधलेत, म्हणूनच तुमची प्रगती होत नाही. तर बौद्धिक मूल्यांकाचा विकास महाराष्ट्राचा झाला पाहिजे. इथली शिक्षण संस्था खूप चांगल्या झाल्या पाहिजेत. मला आठवलं म्हणून तुम्हाला सांगतो की मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचा कार्यकर्ता असताना आम्हाला एक गीत शिकवलं जात होतं.
हां.
त्या गीताचे बोल खूप सुंदर होते आणि अंगावर काटा उभा राहील असे होते की चलो जलाए दीप वहा जहा अभी भी अंधेरा है, शिक्षा पाकर भिक्षा मांगे युवजन खाए ठोकर आज, आज़ादी का मंत्र दिखाकर पाखंडी है करते राज, चलो जलाए दीप वहा जहा अभी भी अंधेरा है.
वा.
त्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती आणि काँग्रेसचं जे बाजारीकरण शिक्षणाचं झालं होतं त्यावर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही वार करत होती.
माझं असं म्हणणं आहे की गेल्या 15 वर्षामध्ये, आता गेल्या 15 वर्ष चालू आहे, भारतीय जनता पार्टीची गल्ली ते दिल्ली सरकार आहे. या कालखंडामध्ये अनेक संस्था ह्या शिक्षणाचं बाजारीकरण करतात.
हो.
याच्यावर भारतीय जनता पार्टीने कुठली भूमिका घेतली, त्यांचं या गीताबद्दलचं म्हणणं काय? माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीससुद्धा विद्यार्थी परिषदचे कार्यकर्ते राहून तिथून ते आलेले आहेत.
हो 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 हो.
विनोदजी तावडे तिथूनच आलेले आहेत. अनेक सारे कार्यकर्ते, चंद्रकांतदादा पाटीलसुद्धा तिथूनच आलेले आहेत, नितीनजी आहेत, सगळे अनेक कार्यकर्ते आहेत जे विद्यार्थी परिषदमधून इथं आलेले आहेत.
नितीन गडकरी पण. हां हां.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की सुधीर मुनगंटीवार जे असतील की अनेक कार्यकर्ते आहेत की जे नेते आहेत, आज मोठे सर्वोच्च नेते आहेत, त्यांनी या गीताचं नक्कीच पालन करावं आणि या महाराष्ट्राची शैक्षणिक क्षेत्राची जी पिळवणूक चालली आहे, कारण की आज अनेक जिल्हा परिषद शाळांचे हाल बेहाल आहेत, अनेक शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. मग बहुजनांची मुलं लाख रुपये फी देऊन शिकू शकत नाहीत, त्यांना तुम्ही खिचडी खाऊ घातली म्हणून ते शिकू शकत नाहीत, त्यांना अंड दिलं म्हणून ते शिकू शकत नाही, तर त्यांना दर्जेदार शिक्षण देण्याची गरज आहे.
बरोबर.
गाडगे महाराज म्हणतात की पोटाला एकदा उपाशी ठेवा, त्याला चिमटा घ्या, पण मुलांना शिकवा. ती परिस्थिती पुन्हा उभी राहिलेली आहे. अनेक बेरोजगारींचं प्रमाण या शिक्षणामुळे झालेलं आहे की जे शिक्षण पाहिजे ते शिक्षण नाही, तंत्रज्ञान शिक्षण व्यवस्थित भेटत नाही आणि फक्त पैशाशिवाय या महाराष्ट्रात सध्या शिक्षण मिळत नाही. आरोग्याच्या अनेक समस्या, अनेक हॉस्पिटल म्हणजे ते जिल्हा उपकेंद्र असू, जिल्हा कार्यालय असू, आरोग्य केंद्र असू, PSC असू द्यात, अनेक ठिकाणच्या भकास आहेत,
आरोग्य केंद्र. बघ हो.
दयनीय अवस्था आहे. आदिवासींचे हजारो प्रश्न आहेत, हजारो प्रश्न आहेत की ज्याच्यावर सरकार बोलत नाही. गायरान जमीनचा प्रश्न असू देत, वन जमीनचा प्रश्न असू देत, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे येणारी सत्तेचं हार्दिक अभिनंदन त्यांचं, भारतीय जनता पार्टीचं, महायुतीचं. त्यांनी आपसात काय लथाळ्या करायचा आहे, कोणी मुख्यमंत्री होतो तो त्यांचा अजेंडा आहे, त्यांचा अंतर्गत विषय आहे, त्यांनी तो घ्यावा. पण या महाराष्ट्राचा बौद्धिक मूल्यांक कसा वाढेल, इथली जनता सुज्ञ कशी होईल, इथली जनता ज्ञानी कशी होईल, याच्यावर आता त्यांनी काम केलं पाहिजे. इथल्या MIDC कशा वाढतील, गुजरातला गेलेल्या कंपन्या महाराष्ट्रात कशा येतील किंवा महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातमध्ये जाणार नाही, याच्यावर तरी त्यांनी अंकुश लावावा आणि या महाराष्ट्राला एक नंबरच ठेवण्याचं कार्य त्यांनी करावं.
जाणार नाही. एकंदरीत राज्यातील सर्व राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक आणि आरोग्य या बाबतीतला संपूर्ण असा आढावा आज विजय पोहणकरांनी आपल्याला सांगितला. आणि निश्चितच येणाऱ्या सरकारामध्ये मुख्यमंत्री कोणी असेल त्यांनी या पद्धतीनं आगामी 5 वर्षात का जनतेची सेवा करावी असं त्यांचं या निमित्तानं मत झालेलं आहे. विजयराव, आपण आलात, आम्हाला दीर्घ अशी मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.